Hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्वजण मजेत असाल, स्वस्त असाल, मस्त असाल. असेच राहा स्वस्त आणि मस्त आणि असंच आमचे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आजचा दिवस आहे बुधवारचा आणि मला बनवायची आहे पाटोड्यांची भाजी. पाटोड्या म्हणजे बेसनाच्या ज्या पाटोड्या असतात त्यांची भाजी. तर तुमच्याकडे कदाचित काही दुसरं म्हणत असतील त्या भाजीला, पण आमच्याकडे बेसनाच्या पाटोड्या म्हणतात. आणि आता माझा आणला होता इशूनी, तर माझा थंड होता तोपर्यंत पिऊन घेऊ म्हटलं. तर इथं कचरं पण होतं, कांदा वगैरे कापलेला, ते कचरं भरून घेते अगोदर पिशवीत. आणि कांदा आणि खोबरं मी भाजून घेतलं तव्यावर ते, आणि ते भाजून मी साईडला काढून ठेवलं थंड होण्याकरिता. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि खोबरं आणि कांदा भाजलेला वाटावं लागतं बेसनाच्या पाटोड्यांच्या भाजीला. तर पूर्ण रेसिपी काही मी दाखवणार नाही आहे, कारण खूप गडबड होती सकाळची. तर इथं अगोदर पीठ मळून घेते. म्हणजे सकाळच्या 8 वाजलेत आणि सकाळ सकाळ एवढं गडबड असते ना कामाची की विचारू नका. तर इथं कचरा वगैरे काढून झालेला आहे माझा, आंघोळ पण झाली आहे, देवपूजा झाली आहे, फक्त राहिला आहे तेवढा स्वयंपाक आणि कपडे धुवायचे, घर पुसायचं राहिलं आहे. म्हणजे जेमतेम सर्व कामं राहिलेलीच आहेत माझी. तर इथं अगोदर पीठच मळून ठेवते, कारण भाजी बनवायला 10 ते 15 मिनटं लागणार आहेत. आणि पीठ मळून ठेवते मी, मला सवय आहे 10-15 मिनटं अगोदर पीठ मळून ठेवते. तर इथं थंडा पण एक घोट प्यायचा आणि एक काम करायचं असं चालू असतं माझं. नाश्ता पण तसाच होतो माझा रोजचा, कारण वेळ नसतो निवांत बसून करायला. खूप गडबड असते सकाळचा. एकदाचा स्वयंपाक झाला का जीव सुटल्यासारखा वाटतो, कारण मुलांना भूक वगैरे लागून जाते लवकरच. स्वयंपाक झाला का अर्धं काम झाल्यासारखं वाटतं सकाळ सकाळ. तर अगोदर स्वयंपाकच करून घेते. तर पीठ मळून 10 मिनटं साईडला ठेवते, सवय आहे माझी, कारण पीठ मुरतं चांगलं आणि चपाती पण चांगली जमते. आणि इथं भाजी जोपर्यंत होते ना ती, त्या भाजीला कसं थोडा टाईमच लागतो, 15-20 मिनटं लागतातच. आणि असं नाही का प्रत्येकाला ती भाजी जमते, कारण बेसनाला घाटावं लागतं, पाण्यात टाकून पाणी जास्त नको व्हायला, बेसन जास्त नको व्हायला, मसाले वगैरे सगळे बरोबर करायला लागतात. तर खूप लक्ष देऊन करावं लागतं. माझी आई खूप टेस्टी बनवते ही भाजी, पण मला तेवढी नाही जमत, पण तरी पण मी करते कधीतरी, कारण खूप अवघड आहे बेसनाला घाटावं लागतं म्हटल्यावर ते गाठा पण नको व्हायला बेसनाच्या. तर मी व्हिडिओ नाही करणार आहे रेसिपीचा, कारण खूप गडबड होती सकाळ सकाळ. आणि इथं हाताचं जे पीठ असतं ना, आपण चोळून काढतो लास्टला आणि परातीचं, तर ते मी काही चपात्यांच्या पिठामध्ये नाही मिक्स करत, ते साईडला उचलून मी साईडला बाजूला टाकते, कारण हे पीठ घ्यायचं नसतं पिठामध्ये असं माझी आई वगैरे म्हणते आणि जुने लोकं पण म्हणतात का हे बरोबर नसतं. तर मी नाही घेत पीठ तसं, हाताचं जे चोळून काढतो आपण ते. तर ते आता मी पीठ लावायला पण काढून घेते आणि पीठ साईडला झाकून ठेवून देते. मी साईडलाच म्हणजे ते पीठ हात वगैरे चोळून आणि परातीचं काढलेलं पीठ फेकतेच मी कधी पण, चपात्याच्या पिठांमध्ये नसते घेत. तर इथं 10 मिनटं झाले आहेत, पीठ पण मुरलं आहे. आणि इथं चालू आहे आता माझा भात वगैरे ठेवून देते. तर मी पातेल्यामध्येच भात बनवते सध्या, कारण कुकर पण खराब झालं आहे, मग पातेल्यातच भात बनवते. आणि भात पाहिजेच, म्हणजे मसाले भाजी असली का भात लागतोच आमच्या घरात. तर भात पण ठेवून देते, चपात्यांचं पीठ मुरतं तोपर्यंत भाजी वगैरे करून घेते, सर्व करून घेते. तोपर्यंत व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.
तर आता भात ठेवला आहे मी पातेल्यामध्ये आणि भातामध्ये मीठ टाकायची सवय आहे मला, तर भातामध्ये मीठ पण मी टाकते. आणि आता घर पुसून घेते अगोदर, कारण किचन पुसून घेते अगोदर, किचनपासूनच सुरुवात करते घर वगैरे पुसायला मी, कारण किचन छोटूसं आहे आणि खूप कमी जागा असते तिथं उभं राहून काम करायला. आणि तसं बघा माझ्याकडे मान्य वगैरे नाही आहे, तर कडाप्यावरती सगळे भांडे ठेवलेले आहेत आणि व्यवस्थित सगळं केलं आहे. किचनच्या वाट्याखाली गॅसचं सिलेंडर, थोडीशी काही भांडे असतात छोट्या रॅकमध्ये. आणि इथं इशू आली बघा, इशूला पेस्ट्री खायची होती की एक तिचे काका घेऊन आले होते, तर ती पेस्ट्री आता खाणार आहे. तर तिला लाज वाटत होती काकांसमोर बसून खायला. तर इथं बघा वरनं क्रीम कशी चाटते. तर ती आता पेस्ट्री खाणार आहे. मग तिला मी बोलली इथं साईडला बस एक बाजूला, आणि घर वगैरे पुसून घेते. त्याच्यानंतर बरीच कामं आहेत करायची. तर स्वयंपाक झाला का एकदाचा बाकीच्या कामाला सुरुवात होते. तर आता इथं लाईट आहे तोपर्यंत मसाला लावून घेते, कारण लाईट आजकाल रोजच जायला लागले आमच्या इथं पण. आणि उन्हाळ्यामध्येच लाईट सारखे सारखे जात असते आणि पावसाळ्यात पण जाते तशी. तर पावसाळ्यात थोडासा वारा सुटला का लाईट जाते. आणि इकडं कसं आहे म्हणजे इकडचं म्हणजे इकडं भरपूर कंपन्या वगैरे, तर लाईट जात नाही रोज. पण आता काय झालं आहे काय माहिती, 15 दिवस झाले तरी पण लाईट सारखी जायला लागली रोजच. दिवसातनं 2-3दा लाईट जाते, 10 ते 15-15 मिनटं लाईट नसते. मतलब मसाला काढून घेते अगोदर, कारण मसाला मेन होता भाजीसाठी, मसाला लागणार होता. तर भात पण झाला आहे आणि आता भाजी पण करून घेते. आणि त्याच्यानंतर मग कपडे वगैरे धुवायचे आहेत. कपडे लावायला जागा नाही आम्हाला, कपडे पण गॅलरीमध्ये छोटीशी आहे तिथं लावावं लागतं काही खिडकीवरती वगैरे ॲडजस्ट करून. आणि घरामध्ये थोडंसं टेबल वगैरे पुसायचं आहे, पुढच्या घरामध्ये TV, तर ते पण करूनच घेईन एकदाच. तर इथं आता अगोदर भाजीच बनवून घेते, मग चपात्या बनवायला सुरुवात करते. तर भातामध्ये मीठ टाकायची सवय आहे, तर मीठ थोडंसं विसरले होते टाकायला, तर टाकून दिले आता.
आणि इथं या बाजूला म्हणजे दूध झाकायचं होतं, दूध झाकून ठेवलं. तिथं कसं आहे, माठाच्या बाजूला ठेवलं म्हणजे ते गार असतं आणि थंड आहे, तिथं नळाचं पाणी असतं, कधी पण सांडतं तर तिथं दूध खराब होत नाही लवकर म्हणून. आणि जे भांडे असतात ना, 2-3 जरी भांडे पडले स्वयंपाक करताना तर मी लगेच धुवून टाकते. म्हणजे हात लावून घेतला का एकदाचा मग जास्त भांडे पडत नाही नंतर स्वयंपाक झाल्यावर ते घासायला. आणि लगेचच्या लगेच लावते. आणि आता चपात्या बनवायला घेतल्यात आणि चपात्या घेते बनवून आता एकदाच. तर चपातीला कसं थोडंसं प्रेश म्हणजे दाबल्यावर ते चपाती चांगली फुगते. आणि मी कशी चपात्या म्हणजे तिरकोणी उंड्याच्या करते, म्हणजे घडी घालून करते चपात्या. आता तुम्ही कशा करता काय माहिती. तर मी बघा गोल उंडा तयार करते आणि त्याला लाटून मग त्याला घडी घालून तेल लावते आणि घडी घालते आणि त्रिकोणी तयार होतो बघा असा. तर मग याला कसं 3-4 पुळे तयार होतात चपातीच्या आतमधून. चपाती अशी खोलल्यावरती 3-4 पुळवे असे निघतात. तर मी अशीच बनवते, म्हणून माझी चपाती एकदम काही गोल पण येत नाही एकदमच, म्हणजे परफेक्ट एकदम गोल काही नाही येत. मी एवढे काही हे पण देत नाही, पण नरम चपात्या होतात खूप. आणि कशा म्हणजे मुलांना असं तेल वगैरे लावून दिलं आणि चपातीला मी पिठामध्ये पण मीठ घेते, मला चपातीच्या पिठात पण मीठ घ्यायची सवय आहे तर घेते मी. म्हणजे कोरडी चपाती जरी मुलांना खाऊ वाटली तर खाऊ शकतात. आणि माझ्या इशूला आणि शौर्यला तिखट भाजीपेक्षाही ना चपातीला थोडंसं तेल किंवा जाम लावून दिला ना तर ते चपातीचा रोल करून खातात, त्यांना आवडतं चपाती तशी खायला. नुसतं तेल लावून जर दिलं मी त्यांना चपातीला तरी पण ते खातात, भाजी जर व्हायला वेळ असला तर. आणि जाम जरी लावून दिलं चपातीला तरी खातात, टोमॅटो सॉस वगैरे लावून दिला चपातीला म्हणजे स्वयंपाक होतोय आणि खूप गडबड असते आणि त्यांना भूक लागली, चपाती झालेली असली तर देऊन द्यायचं टोमॅटो सॉस लावून किंवा जाम लावून. तर हे तर आपल्या घरामध्ये असतंच, कारण लहान मुलं असली का ठेवावंच लागतं घरामध्ये जाम सॉस वगैरे केचप वगैरे. आणि इथं कपडे पण धुवून झालेले आहेत माझे आणि आता कपडे मी लावते आणि इशू आमची व्हिडिओ बनवते. तर ऊन बघा किती झालं आहे आमच्याकडे. तर कपडे कसे आता उन्हाळा आहे म्हणून इथं पण सुकून जातात. तर वरच्या बाजूला लॉक लावला आहे आमच्या मालकाने, तर मग वरती नाही जातात कपडे लावायला, तर इथंच कपडे सुकतात. एकावर एक टाकले तरी लगेच कपडे सुकतात. मग खिडकीवरती काही छोटे छोटे कपडे टाकते मी आणि जे मोठे असतील ते दोरीवरती टाकते. तर इथे इशूने अगोदर कपडे सुकवले ते टाकून देते खिडकीवरती. आणि ऊन बघा आमच्याकडे किती आहे, भरपूर ऊन आहे. आणि आता इशू करते व्हिडिओ. तर मावशीचे झाडं वगैरे आता इशू दाखवेल तुम्हाला, कारण मावशी गेल्यात गावाला आणि इशूला सांगून गेल्यात का पाणी टाकायचं इशू थोडंफार झाडांना. तर इशूला लय काळजी असते झाडांची, तर ती कशी आहे मग काकांचा दाराला लॉक दिसला का थोडं थोडं पाणी टाकते दिवसातनं झाडांना. तर हे बघा झाडं आहेत मावशींचे सगळे.
तर आता इथं सगळी कामं आवरलेत, माझी सगळी कामं झालेली आहेत, घरं वगैरे पुसून पण झालीत, फक्त राहिलं आहे तेवढं जेवण आम्हाला करायचं आणि शौर्याची आंघोळ फक्त राहिली. तर शौर्य पण आता आंघोळ करतोय आणि मी इथं थोडीशी साफसफाई होती टेबलाची आणि टीव्हीची करायची, ती करून घेते म्हटलं, म्हणजे एकदाच सगळे कामं आवरून जातील. आणि टीव्हीची साफसफाई झाली का त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करू आणि आराम करू दुपारचा थोडासा. तर हे माझं 12 वाजेपर्यंतचं रुटीन होतं सकाळी, म्हणजे सकाळी 8 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंतचं रुटीन होतं माझं, काय काय कामं असतात. तर दुपारचं रुटीन पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करीन मी तुमच्याबरोबर. तर व्हिडिओ जर आजचा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अशा छानशा सुंदर व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वजण मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye.